नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आज आपण उपघटक 3.6 चौकोन आणि चौकोनांचे गुणधर्म यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. आता चौकोन कोणत्या आकृतीला म्हणतात हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर चार बाजूंनी बंदिस्त असलेली जी आकृती असते त्या आकृतीला आपण काय म्हणतो, चौकोन असं म्हणतो. इथे ती आकृती आपल्याला इथे दाखवलेली आहे. त्या चौकोनाला त्यांनी नाव दिले ABCD. हा एक चौकोन आहे, याला AC आणि BD हे काय आहेत, याचे कर्ण आहेत. चौकोन ABCD ला चार शिरोबिंदू असतात, ABCD. चार कोन असतात, कोन A, cone B, cone C, cone D. चार बाजू असतात, रेख AB, रेख BC, रेख CD आणि रेख AD. हे चार रेषाखंड चौकोनाला असतात. चौकोन आपण जे आहे तो आपण कोणत्याही शिरोबिंदूपासून सुरू करून चौकोनाला 8 प्रकारे आपण वाचू शकतो. म्हणजे आता इथे चौकोन आपण नेहमी कसा वाचतो, ABCD, हे सहज सोपं आहे, ABCD आपण असं म्हणतो. पण तोच चौकोन आपण ADCB असाही वाचू शकतो, किंवा शिरोबिंदू C घेतला तर CBAD, किंवा शिरोबिंदू D घेतला तर DABC, असा 8 प्रकारे तुम्ही हा चौकोन वाचू शकता. चौकोनाच्या चारही कोनांच्या मापांची बेरीज ही 360 अंश असते. ही झाली आपली चौकोनाबद्दलची माहिती. आता आपण काय करूयात, चौकोनाचे प्रकार किती आहेत ते बघूयात. आता इथे चौकोनाचे एकूण 7 प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे समांतरभुज चौकोन. समांतरभुज म्हणजे त्याच्या समोरासमोरील बाजू सारख्या असतात. आता ही AB समांतर CD आणि BC समांतर AD. त्यानंतर हा समभुज चौकोन म्हणजे ह्याचे चारही बाजू ज्या असतात त्या काय असतात, सारख्या मापाच्या असतात. हा चौकोन आहे PQRS.
हा तिसरा जो चौकोन आहे MNOP, हा काय आहे? आयत आहे. आयतालाच दुसरं नाव आहे काटकोन चौकोन, कारण याचे चारही कोन काय असतात? 90 अंशाचे असतात, म्हणजे ते काटकोन असतात, म्हणून त्याला काय म्हणतो आपण? काटकोन चौकोन. आता हा चौथा जो आहे तो आहे चौरस. हा चौरस काय आहे? XYZW. याचे चारही बाजू काय असतात? सारख्या मापाचे असतात. हा समलंब म्हणजे AB समांतर CD आणि ही AD आणि ही CB ह्या एकमेकींना काय असतात? ह्या सारख्या मापाच्या असतात. हा सहावा आहे तो समद्विभुज समलंब, म्हणजे याच्या दोन बाजू आहेत, म्हणजे PS आणि RQ ही काय आहे? सारख्या मापाच्या असतात. आणि पतंग हा आहे PQRS, ही पण काय आहे? चौकोनाचीच आकृती आहे. आता याच्या संदर्भात तुम्हाला जर जास्त माहिती हवी असेल की कर्ण परस्पर दुभागतात, कर्ण लंब असतात, ही जी माहिती आहे चौकोना संदर्भातली, त्यासाठीचे जे दोन व्हिडिओ मी याच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्यांचे चौकोन आणि चौकोनांचे गुणधर्म, प्रकार आणि गुणधर्म या नावाने ते तुम्हाला सापडतील. ते जर तुम्ही ते रेफर केले ह्या उपघटकाच्या अभ्यासावेळी तर तुम्हाला अजून जास्त चांगल्या प्रकारे ती माहिती समजेल चौकोनांची. आणि आपल्याला याच्यावर आधारितच सराव संच 3.6 सोडवायचा आहे, तर ते प्रश्न त्या प्रश्नांच्यासाठी तुम्हाला त्या व्हिडिओंचा अजून चांगल्या प्रकारे उपयोग होईल. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तेही व्हिडिओ तुम्ही जरूर आवर्जून बघा. आणि आजच्या व्हिडिओत आता आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.